श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. या वर्षीची जी रामनवमी आहे तर ती आहे सहा एप्रिल. रामनवमी म्हणजे आपल्या भगवान श्रीरामांचा जन्मदिवस, हा भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव आहे. तर या दिवशी आपण काही उपाय केले तर नक्कीच ते यशस्वी होतात. त्याचबरोबर या दिवशी आपण रामनवमी कशी साजरी करावी आणि आपण या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीराम हे आपल्या भगवान विष्णूंचेच सातवे अवतार मानले जातात. आणि आपली जी सीता माता आहे तर ते आपल्या लक्ष्मींचंच रूप आहे. त्यामुळे म्हणजे आपण या दिवशी काही खास उपाय केले तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, त्याचबरोबर आपल्याला वर्षभर कधीच पैशांची कमी पडणार नाही, आपल्यावर आर्थिक संकटे कधीच येणार नाही. अत्यंत असा प्रभावी हा दिवस आहे. या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. आपल्या अंगणामध्ये बघा पाण्यामध्ये हळद टाकून आपल्याला तिथे पाणी शिंपडायचं आहे. त्याच्या प्रत्येकांना, घरातील प्रत्येक व्यक्तींना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून ही आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर बघा आपण <clears throat> आंघोळ केल्यानंतर आपण प्रथम काम करायचं आहे तर ते आहे आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तसं तर बघा प्रत्येक दिवशी आपल्याला सूर्याला जल अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं आहे, पण कोणी करत नसेल किंवा त्यांच्याकडून ही सेवा होत नसेल तर त्यांनी अशा खास दिवसाची तरी त्यांनी नक्कीच ही सेवा करावी. तर सूर्याला जल अर्पण करताना बघा म्हणजे आपण जे जल अर्पण करणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि पूर्वेला तोंड करून आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. आपली जी तुळशी माता आहे तर तुळशीला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर या दिवशी बघा खास तुम्ही जर म्हणजे फक्त संध्याकाळी दिवा लावत असाल तुळशी मातेला, सकाळी तुम्ही लावत नसाल, पण या दिवशी खास आपल्याला तुळशी मातेला दिवा लावायचा आहे. सकाळीही लावायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे. कारण बघा तुळशी माता ही आपल्या भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तर आपले सगळ्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा आपल्याकडे आपली रामनवमी आहे तर त्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्याला भगवान श्रीरामांची मूर्ती लागणार आहे.
किंवा फोटो आपल्याकडे असेल तर तो आपल्याला लागणार आहे. जर समजा तुमच्याकडे श्रीरामांची मूर्ती नाही आहे, फोटोही नाही, तर आपण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करू शकतो मूर्तीची किंवा फोटोची. किंवा समजा तुमच्याकडे भगवान विष्णूंची सुद्धा मूर्ती किंवा फोटो नाही आहे तर आपण आपले बाळकृष्ण आहे तर त्यांची सेवा करू शकतो. तर बाळकृष्ण हे प्रत्येकाच्या घरी असतातच असं मला तरी वाटतं, त्यामुळे आपण बाळकृष्णावर नक्की ही सेवा करायची आहे. या दिवशी ज्यांच्याकडे मूर्ती आहे तर त्यांनी आपल्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर या दिवशी बघा अभिषेक घालताना आपल्याला अगोदर जलाचा अभिषेक आपल्याला घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा दुधामध्ये थोडंसं तुमच्याकडे केशर असेल तर ते थोडं केशर टाकून आपल्याला त्याचा अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे केशर नसेल तर दुधामध्ये थोडी हळद टाकून आपल्याला अभिषेक घालायचा आहे मूर्तीवर आणि त्याच्यानंतर परत आपल्याला पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. तर अशा छान पद्धतीने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घालताना आपल्याला सोळा वेळेस पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे. प्रत्येकांना सोळा वेळेस जमेलच असं नाही, तर त्यांनी एक वेळेस पुरुषोत्तमचं पठण नक्की करावं. समजा तुम्हाला पुरुषोत्तम येत नसेल, पाठ नसेल, तर आपण तुम्ही आपण आपल्या म्हणजे श्रीरामांचं नाव घे नामस्मरण करतही आपण ही सेवा करू शकतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं म्हणतही आपण आपल्या मूर्तीवर अभिषेक घालू शकतो. त्याच्यानंतर बघा आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपली देवघरामध्ये जिथे कुठे त्यांची जागा आहे तिथे ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या भगवान विष्णूंना गंध लावायचा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाचे फुलं त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. काळे वगैरे कपडे या दिवशी घालू नका. किंवा बघा पिवळा रंग नसेल तर थोडा केशरी वगैरे सुद्धा चालतो. त्याला या दिवशी बघा हळदीचा टिळा सुद्धा लावायचा आहे आपल्याला. आपल्या कपाळावरती तो टिळा लावायचा, आपल्या गळ्यावरती लावू शकतात आपण किंवा आपल्या पोटावर सुद्धा हा टिळा लावू शकतो किंवा इकडेही आपण लावू शकतो किंवा एका ठिकाणीही आपण लावलं तरी चालतं. आणि आपल्याला या दिवशी सेवा सुद्धा करायच्या आहेत. आपल्या तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्कीच या दिवशी रामायणाचं पठण करा. किंवा बघा या दिवशी आपल्याला रामरक्षा म्हणण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. रामरक्षा हे अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. रामरक्षा आपण म्हणली तर आपण बरेच जणांना अनुभव असेल रामरक्षेचा. रामरक्षा आपण म्हणत असेल तर आपल्याला म्हणजे आपल्याला भीती वाटत असेल कोणत्या गोष्टीची, मनामध्ये बरेच वाईट वाईट विचार येत असतील, निगेटिव्ह विचार येत असतील, तर ते भीती असू द्या, आपली जी मनातील जी सगळी भीती आहे तर ती निघून जाते. त्याचबरोबर बघा आपल्या शरीराचे जे सगळे अवयव आहेत, कुठे दुखापत आहे, काही पाय दुखत आहे, हात दुखत आहे, अशा वेळेस सुद्धा आपण रामरक्षा म्हणलं, त्याचं पठण केलं तर नक्कीच आपलं दुखणं सुद्धा कमी होत असतं. एवढं शक्तिशाली हा मंत्र आहे.
त्याचबरोबर बघा, आपली जी लहान मुलं आहेत तर लहान मुलं बघा एकदम कधी कधी मोठ्या आवाजाला दचकतात किंवा कोण झोपेत एकदम दचकून उठत असतं, झोपेत दचकत असतात लेकरं, किंवा त्यांना एखाद्या गोष्टीची भीती वाटत असते, तर त्यांना सुद्धा रामरक्षा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. या दिवशी काय आपल्याला उपाय करायचा आहे बघा, आपल्याला या दिवशी आपण अकरा वेळेस रामरक्षा म्हणायचा आहे. तुम्हाला अकरा वेळेस जमत नसेल तर तुम्ही एक वेळेस हा मंत्र नक्की म्हणा. आणि जेव्हा आपण आपल्या मुलांना काही अशी भीती वाटत असेल तर मुलांना जवळ घेऊन आपल्याला रामरक्षा म्हणायचं आहे. तर बघा, तुमची मुलं मोठे असतील तर आपल्याला ही जी तीन बोटं आहेत तर तीन बोटे त्यांच्या कपाळावरती लावून आपल्याला रामरक्षेचं पठण करायचं आहे. किंवा बघा, आपले मुलं खूप लहान आहेत, आणखीन आपण मांडीवर घेऊन आपल्याला त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आपल्याला रामरक्षाचं पठण करायचं आहे. रामरक्षाचं पठण केल्यानंतर आपल्याला हनुमान स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे. बघा, भगवान श्रीरामांना हनुमानजी हे भक्त अत्यंत प्रिय आहेत आणि आपल्या हनुमानांना श्रीराम हे अत्यंत प्रिय आहेत. म्हणजे अग-, अग-, अगदी आगळं वेगळं त्यांचं नातं आहे, अगदी प्रिय त्यांचं असं नातं आहे. त्यामुळे रामरक्षा म्हणल्यानंतर आपल्याला म्हणजे समजा आपण अकरा वेळेस रामरक्षा म्हणलो तर त्याच्यानंतर एक एक वेळेस तरी आपल्याला हनुमान स्तोत्र नक्कीच म्हणायचं आहे. हनुमान आपण स्तोत्र म्हणू शकतो किंवा हनुमान चालीसा सुद्धा आपण म्हणू शकतो. ही सेवा प्रत्येकाने करावी, ह्या सेवेला जास्त वेळ लागत नाही आणि या दिवशी आपण जे उपाय करतो तर ते नक्कीच यशस्वी होतात. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करावी. त्या दिवशी काय नैवेद्य दाखवायचा तर बघा, आपल्या भगवान श्रीरामांना खीर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी तांदळाची खीर बनवू शकतो. तुम्हाला तांदळाची शक्य झाली नाही तर आपण शेवयाची खीर बनवू शकतो किंवा बासुंदी बनवू शकतो किंवा आपण शिरा सुद्धा बनवू शकतो. त्याचबरोबर बघा, आपण नैवेद्य दाखवताना आपल्याला तुळशीपत्र हे आपल्या नैवेद्यावर ठेवायचं आहे. तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवल्याशिवाय नैवेद्य हा दाखवला जात नाही. आणि या दिवशी आपल्याला बघा, तुळशीच्या मंजुळ्या तुम्हाला भेटल्या किंवा तुळशीपत्र भेटले तर ते आपल्याला आपल्या भगवान श्रीरामावर अर्पण करायचे आहेत, कारण भगवान विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. त्या बघा, तुमच्याकडे मूर्ती नाहीये, फोटो आहे तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला म्हणजे गंध लावायचा आहे, छान तुम्हाला फुलांचा हार वगैरे असेल, फुले असतील तर ते आपल्याला त्याला अर्पण करायचे आहेत. तुम्ही या दिवशी पूजा मांडणी करून सुद्धा सेवा करू शकतात किंवा साधे आपल्या देवघराच्या समोर बसूनही आपण ही सेवा करू शकतो. या रामनवमीच्या दिवसापासून हा उपायाला सुरुवात केलो म्हणजे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज आपल्याला हळद आणि दही टाकायचे आहे. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि दही टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. हा उपाय आपण रामनवमीपासून अगदी सुरू करू शकतो. या दिवसापासून जे काही आपण सुरू करतो तर ते नक्कीच यशस्वी होत असतं.
त्यामुळे तुम्ही या दिवसापासून सुरुवात केला तरी चालेल. बघा, हळद हे हळद या गुरु ग्रहाशी रिलेटेड आहे आणि दही हे आपल्या शुक्र ग्रहाशी रिलेटेड आहे. त्यामुळे आपला गुरुग्रह आणि शुक्र ग्रह हे नक्कीच आपले बळकट होतील यामुळे. आणि आपला गुरुग्रह बळकट झाला तर आपल्याला कशा कोणत्याच अडचणी आपल्याला येणार नाहीत. त्याचबरोबर आपला शुक्र ग्रह सुद्धा बळकट झाला तर आपल्याला कधीच पैशांची कमतरता भासणार नाही. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.